Like our area only. तर थोडंसं इंग्लिश होतं. अरे बंद पडलं का? चालू आहे ना?
चालू आहे ना रे.
फारच. आपल्या एका सबस्क्रायबरने काही कमेंट टाकल्या होत्या, अप्रतिमचे समानार्थी शब्द. ते सर्व समानार्थी शब्द म्हणजे हा पिवळा रस्सा आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, ही जो आहे हा मस्त तांबडा रस्सा आहे, याच्यामध्ये सुक्का आहे chicken. नमस्कार मित्रांनो, तर विषय असा आहे की आज आपण आत्ताच जस्ट आलेलो होतो ऑफिसमधून आणि मी ऑन the vetch आहे, ठीक आहे. तर विषय असा झाला की माझा एक मित्र भेटला ऑफिसमधला, ठीक आहे, आणि तो भाई असा म्हणला की आपण काहीतरी ट्राय करायला जायला पाहिजे, ठीक आहे. आणि तर मी तर पाळला होता श्रावण, बरोबर, पण भाई म्हणले तरी पण बघूयात, काहीतरी खाऊयात. मग त्या विचारामध्ये मी जरा आलेलो आहे इथे, कुठेतरी आलेलो आहे, ठीक आहे. हे वारसा दिसतंय आपल्याला, पुढे एक हॉटेल मंत्रालय पण आहे, पण let's see काय होतंय ते. आणि तुम्हाला त्या मित्राची पण भेट घालून देतो, पण त्याआधी हेच की बाबा आता जसं आलेलो आहे आपण आणि ऑन the vetch आहोत, पण आता आपण काय केलंय, बाणेरला उतरलोय आणि बाणेरला उतरून आपला विषय चाललेला आहे असा, ठीक आहे. तर मग काय होतंय पुढचा विषय बघू, तुम्हाला सांगतोच तसं मी. आणि चलो, वारसाचा रिव्ह्यू बघितलास का? तर मित्रांनो, आपण हे हॉटेल मंत्रालयमध्ये चाललेलो आहे, ठीक आहे. शुभम, कम here. अरे इकडे इकडे. So this is Shubham, is one of my friend, okay, from like our area only.
Hello guys.
तर थोडंसं इंग्लिश होतं. अरे बंद पडलं का? चालू आहे ना?
चालू आहे ना रे.
फारच हा ना, फारच इकडे बंद वगैरे दिसलं आम्हाला, ठीक आहे. ते असा विषय आहे सगळा. तर बघूयात आता आपण हॉटेल मंत्रालयमध्ये आलेलो आहे आणि इथे आता थोडंसं कसं आहे, आपला होता श्रावण, पण थोडासा आता श्रावण मोडायचं ठरलंय.
माझ्यामुळे.
हा, तर शुभम भाईंमुळे जरा थोडं कसं आहे, श्रावण मोडायचं ठरलेलं आहे आपलं. बघूयात काय कसं होतं ते. असं झालं मित्रांनो, आपण गेलतो हॉटेल मंत्रालयमध्ये, पण आपण त्यांना मागितला तांबडा पांढरा रस्सा थाळीमध्ये, ठीक आहे. तर ते भाई असं म्हणतायत की नाहीये, ऐसा कैसा चलेगा भाई.
बरोबर.
काय म्हणणं तुझं?
बरोबर आहे.
हा, मटन किंवा chicken म्हणलं तर तांबडा आणि पांढरा रस्सा हवाच.
नाही ना.
काय म्हणणं तुझं शुभम?
बरोबर.
हा, मग शुभम आपला सांगलीचा आहे आणि त्यामुळे
तांबडा आणि पांढरा रस्सा पाहिजे. 7-12.
पाहिजेच भाई. सातबारा नाही रे, ते एवढे नाही म्हणतात लोक. कुठे आहे हॉटेल वाडा? कुठे जायचं?
वाडा
इकडे गाड्या जरा जास्त दिसत आहे, चांगला असेल असं वाटतंय. आता बघूयात जरा जाऊन. नवीन ट्राय करायचं म्हणलं थोडंसं जरा झिजक हो जाते गाईच, पण ठीक आहे, बघूयात आपण कसं आहे हे. आपण इथे हॉटेल वाडाला आलोय, ठीक आहे, चलो. अरे अरे, छत्रपती शिवाजी महाराजांचा दर्शन घ्या मित्रांनो. ठीक आहे. काय काय याच्यामध्ये सगळंच आहे रे. हे जरा चांगलं वाटते मग. हे हे घ्यायची का?
chicken थाळी घेऊया का? कुठे घेऊया? हे घेऊया का?
वाडा स्पेशल chicken थाळी. हां, चालतंय, चलो भाई.
चालेल, काय अडचण नाही.
तर भाई हे घ्यायची ठरलेली आपली, बघूयात आता. 9022687781.
जरा बाहेर जेवून येणार आहे.
68 87.
असा विषय मित्रांनो, आपण ऑर्डर दिलेली आहे वाडा स्पेशल chicken थाळी.
chicken थाळी.
त्यामध्ये बरंच काय काय येणार आहे, तुम्हाला आता आल्यावर दाखवेल मी थाळीमध्ये. ठीक आहे, शुभम, तुला काय म्हणायचं आहे का chicken थाळीबद्दल वगैरे?
मटण आल्यानंतरच बोलू आपण.
खाण्याबद्दल, श्रावणात खाण्याबद्दल तुला काय म्हणायचं आहे का?
एनी टाइम आपण खाऊ शकतो, काहीच प्रॉब्लेम नाही.
काही प्रॉब्लेम म्हणजे खाल्लं पाहिजे सगळ्यांनी.
खाल्लं पाहिजे सगळ्यांनी, नाही ज्याचे त्याचे रूल आहेत.
हा, त्यांना नाही खायचं. हा, ज्याच्या पाळायचं त्यांनी पाळा बाबा, असं काय प्रॉब्लेम. मग तू मला आता खायला भाग पाडलंस, त्याच्याबद्दल तुझं काय म्हणणं आहे?
आज बड्डेची पार्टी तुझ्याकडून, त्यामुळे काहीच अडचण नाही.
गाईज, आपला बड्डे झालेला आहे 1 तारखेला आणि भाई आपल्याला आज पार्टी मागतायत.
त्यामुळे आज आपण पार्टी घेणार आहे.
सांगा बरं कसं करायचं?
हा ठीक आहे, पार्टी कधी शिळी कधी होत नाही, पार्टी कायम ताजी असते.
पार्टी कधी होत नाही. ठीक आहे गाईज, let's see.
जोपर्यंत थाळी येत नाहीत ना तोपर्यंत टिश्यू पेपर संपणार आहे,
हा नाही यार, येताना मला लवकर आहे भाई.
कारण की ही सवय आहे ना अशी हे
हा का, बस बस.
हा
ते काय झालं, मागून ना लाईट आहे ना. मी तर तुला काय म्हणतो, मी व्हिडिओ सुद्धा कोणाला सांगितलं नाही करतोय म्हणून. चलो क्वांटिटी ज्वारीची भाकरी ना माझं.
फोटो काढायला पाहिजे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही जो आहे हा मस्त तांबडा रस्सा आहे. याच्यामध्ये सुक्का आहे chicken, याच्यामध्ये पण सुक्कं chicken. हे काय आहे रे?
विचार ना.
हे सुक्कं chicken आहे आणि हे पण सुक्कं chicken आहे, पण मला वाटतं ह्या ग्रेव्हीमध्ये दिलेलं आहे जास्त. हे नाही तर हे असेल कलेजी असेल. आणि हे पिवळा रस्सा तो पण अनलिमिटेड आहे भाई. आणि हे काय काय समजलं नाही राव मला. अरे हे काहीतरी आहे राव, तुम्हाला काय समजलं तर कमेंटमध्ये सांगा मला काय आहे ते. हे अंड आहे, हे सोलकडी आणि ही मस्त भाकरी आणि पापड. तर मी आता असं मस्त ताव मारणार आहे.
भाऊ
ठीक आहे भाई, तुला काय वाटतंय, कसं आहे ताट? हा, पैशाच्या मानाने आहे का नाही बरोबर?
एक नंबर, एकदम कडक.
एकदम कडक. आता मस्त आवरून भाई बसलेले आहेत. चला आता आम्ही खाऊन घेतो मस्त पैकी. चलो तर मित्रांनो, रस्सा भाई जबरदस्त झाला, जबरदस्त
होते.
ठीक आहे का? तर मित्रांनो, ॲक्च्युली कलेजी ह्यांनी जास्त दिलेले, <coughs> मग आपण त्यांना असं म्हणत होतो की कलेजी न देता चिकनचे पीस द्या, पण ते काय तसं ऐकत नाही.
हे काय, हे काय दादा, हे काय
हां, पण
हे का
हे ना चिकनचा खिमा आहे. हां,
किंवा एकदम कडक.
क्लास आहे बे. chicken चा खिमा का
कडक आहे.
भारी आयटम आहे भाई. थाळी थोडीशी आहे, क्लास आहे. आपल्या <coughs> बाणेरच्या पुढे आल्यानंतर <coughs> हायवेलाच <coughs> वाडा, वाडाच आहे ना रे, वाडा म्हणून आहे. क्लास आहे क्लास. आणि जो पिवळा रस्सा जो आहे ना तो तर तुम्हाला सांगतो अप्रतिम अप्रतिम. म्हणजे आपल्या एका सबस्क्रायबरने काही कमेंट टाकल्या होत्या, अप्रतिमचे समानार्थी शब्द, ते सर्व समानार्थी शब्द म्हणजे हा पिवळा रस्सा आहे. तुम्ही एकदा जाऊन बघा तो शब्द काय होता.
भाकरी अनलिमिटेड आहे का?
सगळं अनलिमिटेड, सगळं भाई. आता नुसतं खायचं, chicken सोडून सगळं अनलिमिटेड आहे मित्रांनो.
chicken पण
जोरात होत्या जोरात, लय मजा येते. How was the taste? काय काय म्हणायचं आहे, काय कसं होतं?
भाई, टेस्ट एक नंबर. chicken सूप काय एक नंबर आवडला आपल्याला.
chicken रस्सा का
त्यात हे chicken ची वडी होती
वडी, हा ही एक नंबर आहे ना, जबरदस्त बनवलं ते वाडा.
कडक कडक भाई,
तुम्ही वाडाला भेट देऊ शकता, वाडा हॉटेलला.
त्यापेक्षा एक नंबर एक.
पिवळा रस्सा तर एक नंबर आहे भाई. हा जो पिवळा रस्ता आहे ना, एक नंबर, मजा आलेली आहे खायला. काय म्हणणं तुझं? चला मित्रांनो, आम्ही जरा खायचा enjoy घेतो. असं मस्त हॉटेल आहे इकडे, छान आहे मस्त. लुक वगैरे पण चांगला आहे, ॲम्बियन्स चांगला आहे, सॉंग्स आहेत मस्त लावलेले. इथे बघा छान अशी महाराजांची मूर्ती आहे. खूप असं सुंदर वातावरण आहे आणि छान. मित्रांनो जस्ट झालेलं आहे जेवण, ठीक आहे. हे बघू शकता इथे हॉटेल वाडा, ठीक आहे. इथे आलेलो होतो आपण आणि छान होतं जेवण, ठीक आहे. थोडीशी प्राईस आहे पण ते ॲक्च्युली क्वांटिटी पण तशी आहे, त्यामुळे जरा प्राईस थोडीशी आहे जास्त. But it was really good experience to eat at Wada. Okay, so Shubham, तुला काय म्हणायचं आहे का जेवणाबद्दल? एनी सजेशन, any feedback?
जेवण अशा तऱ्हेने एक Number झालेला आहे.
खूप सुंदर झालं, म्हणजे असं चालण्याचे सुद्धा आता आम्हाला हे होत नाही. आता बघूयात काहीतरी इथे रिक्षा वगैरे काय असेल तर तीच करून जातो आम्ही, ठीक आहे. चलायचं मग, चलो गाईज, बघूयात पुढे काय आता आजच्या दिवसाचं. बाय.
तर हा होता आजचा विषय. तर असाच चॅनलला पाहत राहा तुम्ही, असाच सपोर्ट करत राहा आणि नवीन नवीन व्हिडिओ आपण किंवा व्लॉग्स घेऊन येणार आहोत. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.